नाही, निश्चितच संगमनेरकरांच्या हितासाठी, संगमनेरच्या विकासासाठीच संगमनेरकरांनी मला निवडून दिले. तर माझी भूके भूमिका ही संगमनेरच्या हिताची राहील. संगमनेर मार्गेच रेल्वे गेला पाहिजे यासाठी यापूर्वीसुद्धा अधिवेशनामध्ये मी बोललो होतो आणि माझा त्या दृष्टीने पाठपुरावासुद्धा सुरू होता. परंतु काल ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी खासदार कोल्हे साहेबांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला होता, त्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलं आहे का जी एम आर टीचा जो विषय आहे, नारायणगावमध्ये जी एम आर टीमुळं जी अडचण होत आहे, तर त्यामुळं तो मार्ग बदलण्यात आला असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं निश्चितच दुर्दैवाने गेल्या काही महिन्यापासून माझ्यावरती जे आरोप प्रत्यारोप केले जात होते अतिशय खालच्या पातळीवरती, का आमदारांनी रेल्वे पळवली, आमदारांनी रेल्वे मार्ग बदलावला, तर याला आज कुठंतरी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी जी एम आर टीच्या माध्यमातून जे उत्तर दिलं आहे. परंतु माझी भूमिका आहे, जरी माझ्यावरती आरोप झाले, राजकीय देशातून जरी आरोप होत होते, तरी भविष्यकाळामध्ये येणाऱ्या संगमनेर मार्गे रेल्वे जाण्यासाठी माझा पाठपुरावा सुरू राहणार आहे. यासाठी मी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय रेल्वे मंत्री असेल, पंतप्रधान साहेब असेल, यांना भेटून निवेदन देण्याबाबतची विनंती करणार आहे आणि रेल्वे मार्ग हा संगमनेर मार्गेच जावा यासाठी माझी आग्रही भूमिका आहे. त्यासाठी वेळप्रसंगी जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षांना विश्वासात घेऊन, सर्व पक्षांना बरोबर घेऊन आंदोलन करण्याची आमची पुढची भूमिका राहणार आहे.
ओके.